अ, अजय साबळे सपकाळ आमच्यासोबत इथं उपस्थित आहे सध्या. तर आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की हा प्रकरण काय होतं सगळे नेमकं आणि काय हा पूर्ण प्रकरण आहे. तर अ, साहेब, काय हा प्रकरण होता हे हॉस्पिटलचं, काय आपल्याला
आमच्या वडिलांचा जीव घेतला यांनी.
कशा प्रकारे?
आम्ही आमच्या वडिलांना अल्सरचा प्रॉब्लेम होता, पोटात दुखत होतं म्हणून ऍडमिट केलं आणि ते बरे पण झाले दोन तीन दिवसात. नंतर ना त्यांनी म्हणजे कसं काय की व्हेंटिलेटर काढला, आम्हाला सांगितलं सगळे पेशंट कव्हर झाले, रिकवर झाले आणि न कळत त्यांनी खुर्चीवर बसवले तर ते टाके उसवले ते टाके.
तुम्हाला त्यांचे स्टेटस काय माहिती देत होते की कशी त्यांची तब्येत आहे, काय?
आम्हाला फक्त सांगत होते इन्फेक्शन वाढतंय, इन्फेक्शन वाढतंय, आम्ही औषध देतोय. पण ऍक्च्युली तसं नव्हतं. ज्यावेळेस आम्ही काल परवा बघितलं ना, तर त्यांनी ते टाके आहेत ना ओपन जसे होते ते ओपनच होते टाके. त्यांनी त्याला काहीच म्हणजे हे केलं नव्हतं. वरनं फक्त मलमपट्टी करत होते आणि हे करत होते. बाकीचं ते जी जखम होती, टाके जे उसवले होते ते त्यांनी परत हे करायचं होतं, ते केले नाही. आणि दुसरं म्हणजे महत्वाचं, वडिलांनी मला एक चिठ्ठी लिहून दिली ती एक का दोन तारखेला, एक्झॅक्ट नाही सांग, त्यात त्यांनी लिहिलं की ट्रीटमेंट चांगली नाही, मला इथनं हलवा. तर आम्ही आता म्हणजे वि- विचार नाही केला, पण ज्यावेळेस यांच्या ध्यानात आलं ना की असं असं झालंय, त्या त्या तारखेनंतर ना ते म्हणले वडिलांची तब्येत सिरियस झाली, बिघडली, त्यांना बेशुद्ध केलं. ते आतापर्यंत आमच्या संग बोललेच नाही नंतर.
ऍडमिट कधी केलं तुम्ही वडिलांना?
आम्ही त्यांना अठ्ठावीसला पहाटे केलं, अठ्ठावीस तारखेला.
अच्छा. अ, त्या चिठ्ठीमध्ये काय लिहिलं होतं? म्हणजे फक्त उपचार बरोबर नाही किंवा काय?
ट्रीटमेंट व्यवस्थित नाही म्हणून सांगितलेलं.
अरे, त्यानंतर कधी बोलले तुमच्याशी तुमच्या वडील?
नाही, नंतर नाहीच बोलले. नाही नाही नाही, ते फक्त त्यांचे इशारे, यांनी शुद्धीत येऊनच दिले नाही.
त्यानंतर नाही बोलले.
ते म्हणायचे शुद्धीत आले की त्यांचे ऑर्गन खराब होतील, हे होतील. आणि स- आता मला आज मगाशी नवीनच कळालंय की चार वाजता डेड झाल्यात आणि सकाळी त्यांनी काहीतरी साडेआठ नऊ वाजता सीपीआर दिलाय. त्यात त्यांच्या बरगड्या आहे ते ब्रेक केलंय त्यांनी, टोटल हे केलं, चेहरा सगळा विद्रूप केलेला, स- चेहरा सगळा विद्रूप केलेला आहे.
आणि मृत्यू कधी? मृत्यू आजच झाला त्यांचा.
कसा केलाय, का केलाय माहित नाही.
काय डॉक्टरचं नाव होतं? डॉक्टर कोण होते?
बोरावके डॉक्टर, चाकणे म्हणून एक ज्यांनी सर्जन होते ते, आणि एक गायकवाड म्हणून कोण आहे जो दलाल आहे, म्हणजे सगळं तो मॅनेज करतो, कोणाचं किती बजेट आहे तो काढून देतो आणि तो पुढे सांगतो की यांना एवढ्याचं बजेट द्या.
अ, हा प्रकरण होण्याच्या आधी किंवा होण्यात झाल्याच्या नंतर मग कधी?
नाही, हे कोणी केलं हे आम्हाला माहित नाही.
अच्छा, तर डॉक्टरांशी तुमचं काय बोलणं झालं याच्यावर?
हा, नाही, डॉक्टर आज आलेलेच नाही, कोणच डॉक्टर नाहीत,
ते कोणी केलेलं आम्हाला माहिती नाही.
डॉक्टर आलेले नाहीत कोणच आज.
अ, नक्की. तर हे होते सपकाळचे मोठे बंधू होते. तर अ, हा प्रकरणमध्ये अजून पुढं काय हो- होणार आहे, काय माहिती येणार आहे, हे बघायचं राहणार आहे. News network three sixty मराठीसाठी मी शोएब नदाफ, पुणे.